बघा, सुख दुःख कधी कायम नसतात, पण आपले स्वामी आपले नेहमी आपल्या सोबत असतात. त्यामुळे आपल्या स्वामीची आपल्याला खूप छान संधी चालून आले आहे आलेली आहे. ते म्हणजे वीस ते सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण हे वाचण्याची संधी खरंच खूप छान आलेली आहे. तर आता ह्या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर दत्तात्रय महाराजांचे प्रभू नामधारकास ह्या अतिसामान्यता गुरु गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून shree gurucharitra सांगितले आहेत. आणि गुरुचरित्र पाचवा वेद मानला जातो. shree gurucharitra हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ असे सांगितले जाते. त्यामुळे गुरुचरित्र पारायण नक्की करा, इच्छा नक्कीच पूर्ण करतात.
ज्या सगळे मनातले
कारण गुरुचरित्र पारायण ज्यांनी कुणी केले तर त्यांचे अनुभव खूप खरंच चमत्कारिक आहेत.
नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तर गुरुचरित्र पारायण हे आपण घरीही करू शकतो छान. तर आपल्याला सामूहिक जर शक्य झालं तर तुम्हाला सा सकाळी जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही मठात जाऊनही करू शकता. कारण जिथं मठामध्ये सामूहिक पारायण केलं तर ते अतिसुंदर असतं, म्हणजे अति चांगलं असतं. त्यामुळे हे जे काही गुरुचरित्र आहे तर हे तुम्हाला मठामध्ये भेटून किंवा आपल्या जवळच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तर हे मराठीमधून आहे हा ग्रंथ, तर खरंच खूप छान आहे आणि खरंच साधे सिंपल नियम आहेत, जास्त काही अवघड नाहीत. कारण बऱ्याच जणांना खूप प्रश्न पडलेले असतात की कसे नियम असतात काही नाही, की आपल्याला होतं की नाही. तर खरंच तुम्ही जे इच्छुक असाल तर नक्की गुरुचरित्र पारायण करा. जास्त काही नियम नसतात अवघड, तर ते गुरुचरित्र नियम जास्त असतात. म्हणजे काही जणांना असं वाटतं की बाबा हा पाळणं म्हणजे गुरु चरित्र प पारायणला बसलं तर आपल्याला खूप नियम पाळावे लागतील, त्यामुळे ते खरंच बसत नाहीत किंवा करत नाहीत. तर खरंच तुम्ही इच्छुक जर असाल ना तर तुमच्या मनातून म्हणजे जी काही इच्छा असेल तर ते खरंच गुरुचरित्र पारायण नक्कीच पूर्ण होते.
हे जे गुरुचरित्र श्री गुरुचरित्राचं पारायण जर केलं तर आपल्या घरामध्ये जे आपण घरामध्ये केला हा पारायण तर आपल्या घरामधले जी काही नकारात्मकता आहे तर ते निघून जाते. पितृदोष असेल तर ते ते निघून जातात. आपले वास्तुदोष आहे ते पण कमी व्हायला लागतात आणि खरंच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ते नक्की जे आता ज्यांनी हे कोणी ग्रंथ वाचला आहे, स्वामी सेवेकरी असेल त्यांनी हे ग्रंथ जर वाचला असेल तर त्यांना हे अनुभव नक्कीच आले असेल. आणि तर तुम्हाला हे जर अनुभव तुमच्या कोणाला आले असेल तर नक्की कमेंट मला कमेंट करून सांगा मला. तर हे गुरुचरित्र पारायण आपल्याला नक्कीच पा पठण करायचं आहे. खरंच खूप छान ग्रंथ आहे आणि हे ग्रंथ वाचल्यामुळे आपल्या खरंच सगळ्या ग- गोष्टी आपल्या जी काही आहेत ते संकट नक्कीच दूर होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात.
बघा, पारायण गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपल्याला नियम आहे तर ते आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्रे किंवा एक गाय असेल तर त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे चपातीचा नैवेद्य दाखवायचा असतो. कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद होय आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याचं नियम आहे, तर त्यामुळे आपल्याला तो नियम पाळायचा आहे. आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे दुसरा नियम म्हणजे आपल्याला जर आपल्या स्वामी मठ असेल आपल्या घराजवळ किंवा दत्ताचं मंदिर असेल तर तिथे जाऊन खडी साखर आणि नारळ आपल्याला घेऊन जायचं आहे. तर तिथे ठेवून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्या गुरुचरित्राच्या वाचन करत आहे असं उपस्थित राहावे महाराजांना अशी प्रार्थना करायची आहे. त्याच्यामध्ये खंड पडू नका पडू नये म्हणून त्याही साठी प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला घरी करायचं असेल तर पारायण तर आपल्याला मांडणी करायची आहे. तर आपल्याला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवायचे, वात्रांच्या म्हणजे पिवळे वस्त्र घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला स्वामीचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्ताची मूर्ती असेल तरी चालतं किंवा फोटो असेल तरी चालतं. मग नंतर कळस पूजा करायची मांडायची आहे. तर तुम्हाला कळस कसा मांडायचा तेही तुम्हाला माहिती आहे. तर ते कळस हा शुभ असतो, त्यामुळे कळस मांडायचा आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हाताला समई ठेवायची आहे आणि आपल्याला अखंड दिवा सात दिवसासाठी लावायचा आहे. जे अखंड दिवा लावतो तर ते सात दिवस कंटिन्यू चालावा असा अशा पद्धतीने ठेवा. त्यानंतर त्या चौरंगाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे छान आणि धूप दीप लावायचा आहे. जेव्हा आपण वाचनाला बसेल तेव्हा आपल्याला च चांगला धूप धूप दीप आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर आपलं जेव्हा पारायण बसायची ते जागा निश्चित करा किंवा आपल्या देवासमोरही तुम्ही पूजा मांडू शकता. जर पूजा हे वाचन करण्यापूर्वी म्हणजे करायचं गुरुचरित्र पारायण क बसतानापूर्वी आपल्याला जे आपलं उत्तर उत्तर पूर्व असं तोंड असावं आपल्या पारायणाचं. तर पारायणाला बसण्यासाठी आपल्याला आसन पाहिजे, तर आसनावर बसून आपल्याला पारायण करायचं आहे. तर आपली निश्चित वेळही आपल्याला करायची आहे. पारायण जर तुम्ही पहाट म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर करायचं असेल तर तीन ते पाचमध्ये किंवा साडेपाचपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा ब सकाळी बाराच्या आधी करू शकता. बारा ते साडेबारामध्ये तुम्ही पारायण बंद ठेवायचं आहे, कारण भिक्षेचा टाईम असतो दत्तगुरूंचा, त्यामुळे बारा ते साडेबारामध्ये नाही करायचं. त्यानंतर आपण तुम्ही पहाट म्हणजे दुपारी चार वाजताही करू शकता. फक्त एक वेळ निश्चित करा पारायणाची आणि त्यानुसार आपल्याला करायचं आहे. तर हे पारायण आपण घरात करू शकतो किंवा आपण सामूहिक पारायण केलं तरी चांगलं. सामूहिक पारायण करा न करा, खरंच खूप चांगलं असतं, कारण त्याचं फळ नक्की छान असतं. आणि ते आपल्या तिथे म्हणजे सा पारायण सामूहिक पारायण करायला खरी अधिकच चांगलं असतं. जर जेवढं शक्य होईल तेवढं सामूहिक पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर आपल्याला जी काही नियम आहेत म्हणजे आपल्याला ग बाहेरचं परान्न खायचं नाही आहे. प्रसाद असेल तर खाऊ शकता किंवा पण बाकीचं परान्न खाऊ शकत नाही. कांदा लसूण वर्ज्य आहे आणि आपल्याला ब्रह्मचार्य पाळायचं आहे. सात दिवस आपल्याला ब्रह्मचार्य पाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चटईवर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही आहे. एक म्हणजे सात दिवस आपल्याला खाली झोपायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पारायण चालू असताना आपल्याला घरामध्ये खूप शांतता ठेवायची आहे. कुणाला त्या काळामध्ये वाईट बोलायचं नाही आहे, कुणाचा अपमान होईल असं काही बोलायचं नाही, कुणाला अपशब्द बोलायचं नाही आहे किंवा कुणाशी भांडण वाद करायचा नाही आहे. सात दिवस खूप शांततेने आपल्याला खूप मनोभावे, श्रद्धेने आणि अंत म शुद्ध अंतकरणाने आपल्याला हे पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचे नियम म्हणजे सध्या म्हणजे मनाचे शुद्धीकरण, म्हणजे शारीरिक शुद्धीकरण आणि मनाचे शुद्धीकरण असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण त्यावेळेस आपण पावित्र्य राखूनच आपण हे गुरुचरित्र पारायण करावे, कारण त्याचा खरंच खूप लाभ होतो. आणि खरंच तुम्हाला जी काही स्वामी सेवेकरी असेल तर त्यांना विचारा तुम्ही, खरंच खूप छान अनुभव आलेले आहेत, म्हणजे खूपच चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. तर गुरुचरित्र पारायण नक्कीच करावे. वीस ते सव्वीसमध्ये आपल्याला पारायण करायचं आहे. तर पारायण करायचे आहे, जर तुम्हाला मासिक धर्म येत असेल तर प्लीज पारायणाला बसू नका, किंवा तुमचे काही घरामध्ये अडचण असेल किंवा कुणाला कुठे जायचे असेल तर पारायण करू नये. कारण पारायण कर केलं तर तुम्ही गाव गावाच्या बाहेर जाऊ शकत नाहीत, ग बा बाहेर जाऊ शकत नाहीत. कारण आपण जिथे पारायण करतो तर तिथे सात दिवस तिथेच बसून आपण एकच वेळ निश्चित केलेली असते किंवा एकच जागा निश्चित केलेली असते, तर त्या जागी आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. तर ज्याने ज्यांना कुणाला अडचण असेल तर त्यांनी बसू नये, कारण पारायण अर्ध सोडता येत नाही, कारण आपण संकल्पयुक्त प पारायण करायला बसलेला असतो. त्यामुळे आपण ते पारायण जर आपल्याला पूर्ण समाप्त होईपर्यंत आपण कुठे जाऊ शकत नाही. तर याचं खरंच हे एक तुम्ही पालन करा. आणि तुम्हाला खरंच इच्छुक असेल तर ज्यांनी कोणी इच्छुक असेल गुरुचरित्र पारायणाला तर नक्की बसा. जास्त काही पा नियम नाही आहेत, कारण खूप जणांना असं वाटतं की खूप नियम आहेत, आम्ही करू शकतो की नाही, तर असं काहीच मनात आणू नका, कारण स्वामी आई आहेत, चुकलं असेल तर माफ करते. आणि त्यामुळे आपल्याला जी काही गुरुचरित्र पारायण करण्याचा त्याचा खूप लाभ मिळतो. बघा, गुरुचरित्र पारायण जर आपण घरात केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, सकारात्मकता निर्माण होते. म्हणजे गुरुचरित्र वाचण्याने घरात नकारात्मकता कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते. गुरुचरित्र पारायणामुळे पितृदोष, वास्तुदोष कमी करण्यास मदत मिळते आणि आपलं लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यासारख्या समस्यावर गुरुचरित्र पारायण केल्यास सकारात्मक परिणाम नक्कीच होतात. आणि आपल्या गुरुचरित्र पारायणाने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारतं. जर कोणी त्याचं आपण पारायण करताना आपण जे चारक मंत्र म्हणतो किंवा ते पाणी असतं ठेवलेलं देवासमोरचं, तर ते कुणी आजारी असेल तर त्यांना द्यायचं आहे. तर ते तीर्थ म्हणून तुम्ही जे आजारी माणूस आहे तर त्यांना ते देऊ शकता. आणि बघा, अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाचे नियम, फायदे आणि अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही ते सामूहिक पारायण किंवा घरी ब करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.